नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यामध्ये पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यांमध्ये गंभीर दुष्काळ शासनाकडून जाहीर करण्यात आलेला आहे आणि दुष्काळ जाहीर झालेल्या तालुक्यांमधील जवळपास तेवीस लाख शेतकऱ्यांना चोवीसशे त्रेचाळीस कोटी रुपयाची रक्कम ही नुकसान भरपाई अनुदानासाठी मंजूर करण्यात आली आहे. मित्रांनो, ज्या ज्या भागांमध्ये दुष्काळी परिस्थिती ही निर्माण झाली होती त्या भागांमध्ये शासनाकडून गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. अशा सर्व भागातील ज्या शेतकऱ्यांनी आपल्या खरीप हंगामाची ई पीक पाहणी केली होती त्या शेतकऱ्यांचा ई पीक पाहणीच्या क्षेत्राची माहिती घेऊन त्या भागातील तलाठी, कृषी सहाय्यक यांच्यामार्फत यादी तयार करून प्रस्ताव पाठवण्यात आला होता आणि या प्रस्तावाच्या आधारेच या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान वाटप करण्यासाठी शासनाकडून चोवीसशे त्रेचाळीस कोटी इतका निधी इतका निधी वितरित करण्यासाठी मंजूर करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, आता हे अनुदान वितरणाचे काम तहसील विभागाकडे देण्यात आले आहे आणि हे अनुदान यादीतील पात्र शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी हालचाली सुद्धा सुरू झालेल्या आहेत. जसे की ज्या ज्या शेतकऱ्यांना हे दुष्काळी अनुदानाचे वाटप केले जाणार आहे त्यांच्या बँकेची माहिती मागवली जात आहे, त्यांचे आधार कार्ड मागवले जात आहे, मोबाईल नंबर इत्यादी आवश्यक कागदपत्रेही शेतकऱ्यांकडून जमा केले जात आहेत. आणि ही सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर दुष्काळी भागातील सर्व शेतकऱ्यांना हे निविष्ठा अनुदानाचे वाटप केले जाणार आहे. परंतु मित्रांनो, हे अनुदान कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप केले जाणार आहे याच्यामध्ये आपला जिल्हा, आपला तालुका आहे की नाही हे बऱ्याचशा शेतकऱ्यांना समजत नाहीये. तर त्यासाठी मित्रांनो, शासनाकडून एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक GR काढण्यात आला होता, जो या चाळीस तालुक्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान वितरित करण्याबाबतचा GR होता. त्यात कोणत्या पंधरा जिल्ह्यातील कोणकोणते चाळीस तालुके आहेत आणि कोणत्या तालुक्यातील किती शेतकरी हे पात्र ठरलेले आहेत याविषयीची संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने हा GR काढण्यात आलेला आहे. हा GR एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला आहे. हा जो GR आहे मित्रांनो, हा खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यांमधील खातेदारांना कृषी विषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्याकरिता चोवीसशे त्रेचाळीस कोटी इतका निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्याबाबतचा GR आहे. आणि मित्रांनो, या जी आरच्या खाली आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की, की कोणत्या पंधरा जिल्ह्यातील कोणकोणते चाळीस तालुके आहेत आणि त्या चाळीस तालुक्यांमधील किती शेतकरी हे पात्र झालेले आहेत, तसेच त्यांचे क्षेत्र हे किती बाधित झालेले आहे आणि त्यांना मदत ही किती दिली जाणार आहे, अशा प्रकारे सगळी काही माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मी या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला जिल्हे कोणते आहेत आणि तालुके कोणते आहेत याविषयी माहिती वाचून दाखवतो. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी पहिला जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव, सिन्नर आणि येवला हे तीन तालुके पात्र आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी धुळे, नंदुरबार आणि जळगाव हे तीन जिल्हे आहेत आणि याच्यामध्ये धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा, नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव हे तालुके पात्र झालेले आहेत. त्याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामधील या ठिकाणी बुलढाणा आणि लोणार हे तालुके पात्र झालेले आहेत. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामधील छत्रपती संभाजीनगर आणि सोयगाव हे तालुके पात्र झालेले आहेत. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामधील या ठिकाणी भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड आणि मठा एवढे तालुके या ठिकाणी जालना जिल्ह्यामधील पात्र झालेले आहेत. त्याच्यानंतर बीड जिल्ह्यामधील मित्रांनो बडवणी, धारूर, अंबाजोगाई एवढे तालुके या ठिकाणी दुष्काळी अनुदानासाठी पात्र झालेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो लातूर जिल्ह्यामधील लातूर, धाराशिवमधील वाशी, धाराशिव, लोणारा एवढे तालुके पात्र झालेले आहेत. त्याच्यानंतर पुणे जिल्ह्यामधील पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर एवढे तालुके पात्र झालेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो सोलापूर जिल्ह्यामधील बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा आणि माठा अशा प्रकारे या ठिकाणी तालुके पात्र झालेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो सातारा जिल्ह्यामधील वाई आणि खंडाळा, कोल्हापूर जिल्ह्यामधील हातकणंगले, गडहिंग्लज ही तालुके पात्र झालेले आहेत. त्याच्यानंतर सांगली जिल्ह्यामधील मित्रांनो शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा आणि मिरज. तर अशा पद्धतीने मित्रांनो या पंधरा जिल्ह्यांमधील एवढे चाळीस तालुके या ठिकाणी दुष्काळी अनुदानासाठी पात्र झालेले आहेत आणि या चाळीस तालुक्यांमधील पात्र शेतकऱ्यांच्या याद्या सुद्धा तयार करण्यात आलेल्या आहेत आणि या यादीतील नाव असलेल्या शेतकऱ्यांकडून बँकेची माहिती मागवण्यात येत आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान हे वाटप केले जाणार आहे.